आज आपण बनवणार chiken fry. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चिकन घेतलेले स्वच्छ धुवून घेतलेले, थोडीशी धना पावडर घेतलेली, आलं लसूण पेस्ट घेतलेले, मीठ घेतलेले, तेल घेतलेले. आता चिकनमध्ये 2 चमचे धना पावडर घालू, आलं लसूण पेस्ट घालू, चवीनुसार मीठ घालू, थोडीशी हळद घालू. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. हे सर्व मिक्स करून घेतलेले आहे. कुकर गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकू. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता चिकन टाकू. चिकन आपल्याला आता एकदम मस्त असं परतून घ्यायचं आहे. चिकन परतून झालेलं आहे, आता त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं मस्त शिजून देऊ. 2 मिनटं झालेले तर चिकन आपलं एकदम मस्त असं परतलेलं आहे. आता आपण गरम करून घेतलेलं पाणी चिकनमध्ये घालू. आता कुकर लावून आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. चिकन आपलं एकदम मस्त असं शिजलेलं आहे. आता ते काढून घेऊ. फ्राय बनवण्यासाठी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली, कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालू. तेल गरम झालेलं आहे, आता कांदा टाकू. कांदा थोडासा लालसर करून घ्यायचा आहे. कांदा लालसर परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला घालू घरचा, 2 चमचे मटन मसाला घालू. मसाले मस्त परतून घेऊ. मसाले परतून झालेले आहेत, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालू. कोथिंबीर पण परतून झालेली आहे. आता शिजून घेतलेलं चिकन घालू. चवीनुसार थोडंसं मीठ टाकू. हे सर्व आता मिक्स करून घेऊ. हे सर्व मिक्स झालेले आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालू. आता 2 ते 3 मिनिटे परतून देऊ. 2 मिनिटं झालेले तर आपलं chiken fry एकदम मस्त तयार झालेलं आहे. आता ते काढून घेऊ. तुम्हाला जर चिकन फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन पदार्थ बनवणे शिकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.